राज्यातील गुन्हेगारीचा आलेख दिवसेंदिवस वाढत चाललाय. बुधवारी संभाजीनगरमध्ये तेजा या कुख्यात गुंडानं आपल्या राखी नावाच्या प्रेयसीला गोळी मारण्याच्या प्रकरणानंतर आता जळगाव जिल्ह्याच्या जामनेरमध्ये सुद्धा धक्कादायक प्रकार घडलाय. जळगावात एका एकवीस वर्षीय मुलाला अमानुष मारहाण करून त्याची हत्या करण्यात आल्याची माहिती समोर येते. आणि महत्वाचं म्हणजे भाजपचे मंत्री girish mahajan यांच्या Jamner या होमटाऊन मध्ये हा धक्कादायक प्रकार घडल्यानं याची सगळीकडे चर्चा होतीये. पण नक्की जामनेरमध्ये घडलं काय आणि ह्या तरुणाला एवढी अमानुष पद्धतीनं मारहाण का करण्यात आली आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. सोमवारी बेटावद बुद्रुक येथील सुलेमान रहमान खान हा एकवीस वर्षीय तरुण पोलीस भरतीच्या ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आपल्या गावाकडून जामनेरला आला होता. आपलं काम झाल्यानंतर तो पोलीस स्टेशनच्या जवळ असलेल्या एका कॅफेमध्ये सतरा वर्षीय मुलीसोबत बसला होता. तेवढ्यातच या कॅफेमध्ये जामनेरमधील दहा ते पंधरा तरुण अचानक आले आणि त्यांनी सुलेमानला आणि त्याच्या सोबत असलेल्या तरुणीला जबरदस्तीने एका जंगलात नेलं. त्यानंतर सुलेमानला जंगलात नेऊन जामनेरच्या या दहा पंधरा तरुणांनी सात ते आठ तास सुलेमानला अमानुष मारहाण केली. आणि सांगायचं म्हणजे या मारहाणीमध्ये सुलेमानच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर जामनेरच्या या तरुणांनी सुलेमानचा मृतदेह त्याच्या गावात नेत त्याच्या घरासमोर नेऊन टाकला. हा सर्व प्रकार कळता सुलेमानची आई, बहीण आणि वडील धावत घराबाहेर आले. पण या तरुणांकडून सुलेमानच्या घरच्यांना सुद्धा बेदम मारहाण करण्यात आली असा आरोप सुलेमानचे मामा साबीर खान यांनी केलाय. तर जामनेरमधील या घटनेनंतर संतप्त नातेवाईक आणि स्थानिकांनी सुलेमानचा मृतदेह ताब्यात घ्यायला नकार दिला. त्यानंतर दीड तास जामनेर शहरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. या आरोपींवर मकोका अंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. पण पोलिसांनी समजूत काढल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला आणि कडक पोलीस बंदोबस्तात अँब्युलन्स बेटावद गावात नेण्यात आली. यानंतर सुलेमानचा अंत्यविधी त्याच्या गावात पार पडला. संपूर्ण प्रकरणाबद्दल पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितलं की या प्रकरणी आतापर्यंत आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी चार जणांना घटनेच्या दिवशीच पण इतर तीन जणांना नंतर अटक करण्यात आली आहे. तसंच एक आरोपी जळगाव मधून पकडण्यात आला आणि आता विशेष तपास पथक स्थापन करून या घटनेची सखोल चौकशी करण्याच्या मागणीवरही पोलीस विभाग विचार करत आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी जामनेर शहरातील काही कॅफेमध्ये गैरप्रकार चालत असल्याच्या तक्रारी समोर आल्यानं जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी नगरपालिका प्रशासनाच्या सहकार्यानं धडक कारवाई करून वाकी रोड, नवकार प्लाझा तसेच बीओटी कॉम्प्लेक्स मधील सात कॅफेवर धाडी टाकून कॅफेमधील साहित्य जप्त केलं होतं. तर आता प्रशासनानं सर्व कॅफेंना सील ठोकलं असून यापुढे कोणत्याही कॅफेमध्ये गैरप्रकार होत असल्यास आढळल्यास गुन्हा दाखल करू असा इशारा पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी दिलाय. तसेच हा संपूर्ण प्रकार पूर्व वैमनस्यातून झाल्याचं म्हटलं जात आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.